नव्वदच्या दशकात मुंबईच्या Underworld मध्ये एका नावाने दहशत माजवली होती आणि तो होता DayaNayak. मात्र तो माफिया जगताचा भाग नव्हता, तो पोलीस दलाचा एक अधिकारी होता. DayaNayak यांचा जन्म उत्तर भारतातील एका छोट्या गावात एकोणीसशे सहासष्टमध्ये झाला. त्यांनी शालेय जीवनातच शिस्त आणि कर्तव्य पालनाचे धडे घेतले होते. तो अतिशय गरीब घरातून आला होता. त्याने मुंबईत हॉटेलमध्ये वेटरचे काम करत आपले शिक्षण पूर्ण केले आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात पोलीस खात्यात पोलीस उपनिरीक्षक या पदावर रुजू झाला. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलेच नाही. पोलीस दलात प्रवेश करताच DayaNayak याने एक गोष्ट ठरवली होती, ती म्हणजे मुंबईतून गुन्हेगारीचा खात्मा करायचा. त्याने अबू सालेम आणि दाऊद इब्राहिम यांच्या टोळ्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यासाठी त्याने अनेक कुख्यात गुंडांना यमसदनी धाडले. त्याच्या नावावर जवळपास शहाऐंशी एन्काउंटर आहेत. त्यानंतर तो encounterspecialist म्हणून पोलीस दलात सर्वत्र ओळखू जाऊ लागला. चला तर मग DayaNayak या एन्काउंटर स्पेशालिस्टबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तर नमस्कार, मी नितीन आणि तुम्ही पाहताय काय चाललंय. पोलीस अधिकारी म्हणून DayaNayak आपल्या जीवाची पर्वा न करता आपलं कर्तव्य पार पाडत असला तरी त्याच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप सुद्धा झाले. दोन हजार सातमध्ये दयानायकवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले. तसेच त्याच्यावर पोलीस दलातील भ्रष्टाचार, दुय्यम गुन्हेगारांच्या संपर्कात असल्याचेही आरोप केले गेले. या आरोपानंतर त्यांना अटक केली गेली आणि त्यांच्यावर कोर्टात सुनावणीही झाली. पण दयानायकला अखेर न्यायालयाने निर्दोष ठरवले आणि त्याच्या विरोधातील आरोप फेटाळून लावले. त्यासाठी त्याला काही काळ आपल्या पदांपासून दूरही राहू लागले. त्याच्या कार्यपद्धतीवर अनेक वेळा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्याने केलेले एन्काउंटर नियमबाह्य असल्याचे बोलले गेलं आणि त्यासाठी त्याला कोर्टातही खेचण्यात आले. त्याच्यावर झालेल्या आरोपांचा त्याने प्रामाणिकपणे सामनाही केला आणि तो या आरोपामधून सही सलामत बाहेर पडला. मात्र त्याने कधी स्वतःच्या कार्यशैलीमध्ये बदल केला नाही. DayaNayak यांचे व्यक्तिमत्व त्यांच्या नावाच्या नेहमी विरोधात राहिले, जे हिंदीत दया म्हणजे कृपा असे म्हणता येते. मात्र त्याने गुन्हेगारावर दया दाखवली नाही. त्याचे नाव अनेक गुन्हेगारांना मारल्यानंतर भीतीचे प्रतीक बनले होते. DayaNayak यांच्यावर उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती जमा केल्याचा आरोप सुद्धा लावण्यात आला होता. त्या आरोपातून सुद्धा तो बाहेर पडला. मात्र दोन हजार सहा मध्ये त्याने आपल्या गावी आपल्या आईच्या नावाने अत्याधुनिक शाळा सुरू केली. त्या शाळेच्या उद्घाटनाला अभिनेते अमिताभ बच्चन, सुनील शेट्टी आणि आफताब शिवदासानी यांनी उपस्थिती लावली आणि तो पुन्हा एकदा चर्चेत आला. ही शाळा उभारण्यासाठी त्याने कोट्यावधी रुपये खर्च केल्याचा आरोपही लावण्यात आला. हे पैसे त्यांनी व्यापाऱ्यांकडून घेतल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आला. या प्रकरणात DayaNayak यांच्या विरोधात कोणतेही ठोस पुरावे न सापडल्यामुळे त्याची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. शहरातील Underworld चे कंबरडे मोडण्यासाठी मुंबई पोलिसांनी एन्काउंटर अस्त्राचा वापर केला. त्यामध्ये प्रमुख नाव होते ते म्हणजे DayaNayak यांचे. MumbaiPolice दलात नावारूपाला आलेल्या चकमक फेम अधिकाऱ्यांच्या यादीतील शेवटचा कार्यरत अधिकारी DayaNayak एकतीस जुलै रोजी पोलीस सेवेतून निवृत्त झाले. लष्कर तैयबांच्या पाच दहशतवाद्यांशी दोन हात करून त्यातील तिघांना चकमकीत ठार मारून त्यांच्याकडून ए के फोर्टी सेव्हन सारखी शस्त्रे जप्त करणाऱ्या DayaNayak यांनी आपल्या कारकिर्दीत शहाऐंशी एन्काउंटर केले. यामध्ये दाऊद टोळीच्या बावीस आणि राजन टोळींच्या वीस गुंडांचा समावेश आहे. याशिवाय Liberation Tigers of Tamil Eelam, Lashkar e Taiba यांसारख्या प्रतिबंधक संघटनांशी संबंधित व्यक्तींनाही नायक यांनी ठार मारले. अशा चकमक फिल्म DayaNayak याला सहाय्यक पोलीस आयुक्त पदावर बढती देण्यात आली. तो दहा महिन्यांपूर्वी एसीपी पदावर पात्र ठरला होता, पण निवृत्तीच्या दोन दिवस आधी त्याला सहाय्यक आयुक्तपदी बढती देण्यात आली. कंधार विमान अपहरण प्रकरणातील दहा दहशतवादी भारतात आले होते. त्यापैकी पाच जणांनी विमानाचे अपहरण करून ते कंधारला नेले होते. त्यांच्या पाच साथीदारांपैकी तीन दहशतवाद्यांना DayaNayak यांनी यमसदनी धाडले होते. या कारवाईत rocket launcher, A K forty seven सारखी घातक शस्त्रे जप्त करण्यात आली होती. आपल्या कारकिर्दीत एक हजाराहून अधिक आरोपींना अटक करणारा नायक रेल्वे स्फोटाच्या तपासातही सहभागी होता. मुंबईतील विलेपार्ले, मुंबई सेंट्रल आणि मुलुंड येथे दोन हजार दोन आणि दोन हजार तीन मध्ये बॉम्बस्फोट प्रकरणात सिमी या संघटनेचा सदस्य असलेल्या शाकिब नाचनला अटक केली. अशा या DayaNayak यांचं जीवन अतिशय संघर्षाचं राहिलं. मात्र त्याने महाराष्ट्र पोलीस दलाला आपल्या कामातून आपली कर्तव्यनिष्ठा दाखवून दिली. तर अशी होती encounterspecialist DayaNayak यांची पोलीस दलातील कारकीर्द. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आम्हाला त्याबद्दल प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
हे काय चाललंय?